हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. शुभ दुपार. दुपारचे आता वाजले तीन वाजले. त्या आलोय जरा रानात. त्यांचं काम चालू आहे बघा, बटणं बसवायचं. बटणं बसवायला लागले तर डबल एक एक बटन आहे, त्यामुळं काय पाणी पडत नाही व्यवस्थित. त्यामुळं साईडला बटणं बसवायची ती. तर बसा ना,
असं
मी तर बसवाय पुढं का झालं.
असं
हे बघा झाडं आमची पानगळ करून झालं पंधरा दिवस, अजून काही कळी निघली नाही. आता दिसायला लागली हो थोडी थोडी. हो निघायला लागली हो कळी, पण सर्रास झाडाला नाही.
हे हलवायचं नसतं. होय.
ठीक आहे, चुरमून निघलं, अजून चालू आहे निघायला. समध्या झाडाला निघायला पाहिजे हो.
जरा जरा
ठीक आहे, अशी कळी समध्या झाडाला निघायला पाहिजे. काय काय ठाप मोकळं आहे, निघाली का अजून? कसं होते काय माहीत. समधी कळी निघल्याशिवाय काय लय अवघड आहे. यांचं चालू आहे बटणं बसवाय. तसलं ते लोखंडाचे एक होतं ना बटणं बसवाय, होतंय तिथं हो तसलं हे फिरकीसारखं.
लोकलच असतं.
हां,
अगं ते ह्याला असतं ग, पांढऱ्या पाईपाला भोक पडाय.
त्याचं होतं काय?
मग काय येडे बाजार.
मी म्हणते ह्याचं मी काल ती घेऊन यायला लागली होती लोकांना.
हम्म.
हे तर हे आहे, पण आता ही बुडात आहे बा. त्याला तीन बटणं होती ती बुडात एक आणि साईडला दोन.
होय ना, पुन्हा बंद करायचं.
ती बटन काढून बंद हे मा तसलं बंच बसवायला लागते. रान वाळून झार गेले पाणी म्हणून सोडलं नाहीत. पाणी फुल सोडल्याशिवाय कशी कळी तर निघायची? कटगार म्हणून नाही तसं. हा संध्याकाळची लाईट आहे आज सोडा. हं?
हा.
एक दोन तास मोटर चालू आहे, दोन तीन तास. अरे रामा, कसलं ऊन. तीन वाजले तर ऊन का ऊन आहे.
कधी बसवायची? आता तर एक वेळ झाली. मला मला नाही बाय बसवायला.
बसू लागते.
मी काट गोळा करते दिवशी वाळा काटा काढलेला समजा काटच झाल्यात, खुरपायच राहिले तर दोन तीन कट. कशी आहे बाग आमची बघा. खायला बी कळी निघली तर बरा, नाही तर लय अवघड आहे. एवढा खर्च करून गरिबीतनं कसं होयास? हा
झाडं तर तयार झाली.
झाडं तयार झाली की पण अहो हे होय पाहिजे धरल्यासारखं चार रुपये तर होय पाहिजे तर नाही. हं? काय वांगे झाड जरा छाटा बिटाई नव्हतं का हो? हा वरनं थोडं थोडं काडी जरा ही केली असती तर.
वांगे झाड तेवढं दावा चाललं.
अय ह्याला वांगे कशी लागाय, नुसतं उचीच बघाय.
तुम्ही लागले ते शेंड्यात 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 सगळ्या कळ्या जाते.
कुठं बघा बघा इथं इथं एक कळी निघली. ठीक आहे
हं.
बघा हे वांग्या झाड किती उंच गेलं या, कसलंही वेगळंच आहे झाड. त्याचं बी धरलंय. मग आता कधी रोपं कधी तयार करताय तुम्ही काय माहीत. ती बुडातलं फुटवा बी काढत जावं राहिलेलं थोडं.